एकीकडे राज्यात दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू असताना शाळेच्या गेटवरच पालकमंत्र्यांच्या स्वागतासाठी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. डहाणू फेस्टिवलसाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि केंद्रीय मंत्री राम नाईक यांच्या स्वागतासाठी शाळेच्या गेटवरच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली होती. मंत्र्यांच्या स्वागतात व्यस्त असलेल्या प्रशासनाला विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा विसर पडला की काय असा सवाल तयार होत आहे. डहाणूच्या पोंदा हायस्कूलच्या गेटवर ढोल ताशा आणि डीजेच्या आवाजाने परिसर दुमदुमला होता. खरं म्हणजे परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेत व्यत्यय आल्याने पालकवर्गांकडून नाराजी पाहायला मिळाली. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये शाळेच्या समोर या मंत्र्यांचा ताफा जात आहे आणि हा ताफा डहाणू फेस्टिवलकडे जात आहे. डहाणू फेस्टिवलचा कार्यक्रम असल्याकारणाने हा संपूर्ण मंत्र्यांचा ताफा या शाळेच्या समोरून जात आहे आणि शाळेच्या समोरून जात असताना मोठ्या प्रमाणात हॉर्न वाजवणे तसेच फटाके वाजवणे आणि त्यासोबत डीजे आणि गाण्यांच्या तालावर नाचत जाणाऱ्या मंडळींमुळे या शाळेत बसलेल्या परीक्षार्थी विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन होत आहे. खरं म्हणजे राज्यभरात दहावी आणि बारावीचे सध्या पेपर सुरू आहेत आणि बोर्डाची परीक्षा असल्या कारणाने सर्व बोर्डा परीक्षेच्या केंद्रांवर पोलीस बंदोबस्त तसेच पर्यवेक्षक आणि शिक्षक हजर राहून शांततेच्या वातावरणात परीक्षा घेण्याचा प्रयत्न करत असतात. अशातच या शाळेसमोरच नेमकी डहाणू फेस्टिवलचा कार्यक्रम असल्याने मंत्र्यांचा ताफा गेल्याने या संपूर्ण परिसरात परीक्षार्थी विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागला.
त्याला माहित आहे आपण का थांबलो कळलं का तुला?
हम्म.
हा,
महाराष्ट्र शासन. हा बघा, हा बघा एक.
चला.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.